नमस्कार, आता सर्वात मोठी बातमी समोर येते. युनायटेड फोरम ऑफ बँक युनियनच्या नेतृत्वाखाली बँक कर्मचाऱ्यांचे देशव्यापी आंदोलन. पहा सविस्तर. युनायटेड फोरम ऑफ बँक union Sangli जिल्हा युनिटेडच्या नेतृत्वाखाली शुक्रवार दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी सांगली शहरामध्ये बँक ऑफ इंडियाच्या पटेल चौक शाखेच्या समोर विविध मागण्यांकरिता निदर्शने करण्यात आली. बँकिंग क्षेत्र आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांवर प्रतिकूल परिणाम करणाऱ्या व निराकरण न झालेल्या मागण्या आणि धोरणांच्या निषेधार्थ युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन्सचे देशव्यापी आंदोलन सुरू केले आहे. गेल्या काही वर्षांपासून सर्वच बँकांमध्ये कर्मचाऱ्यांच्या संख्येमध्ये विविध कारणास्तव कमालीची घट होतीये. त्यामुळे कामाचा भार वाढत चालला असून कर्मचाऱ्यांचे मानसिक व शारीरिक आरोग्यास हानी पोचत आहे. त्यामुळे सरकारने व व्यवस्थापकाने त्वरित बँकांमधील सर्व रिक्त पदांची नोकरी भरती सुरू करावी अशी मागणी करण्यात आली आहे. बँकिंग क्षेत्र हे देशाच्या आर्थिक व्यवस्थेचा कणा आहे, परंतु अलीकडच्या काळात बँक कर्मचाऱ्यांवर होणारे हल्ले, ग्राहकांकडून होणारी गैरवर्तणूक, खोट्या तक्रारी, राजकीय हस्तक्षेप आणि बँकेतील कर्मचाऱ्यांना ठरवून लक्ष्य करण्याचे प्रकार वाढले आहेत. त्यामुळे बँक कर्मचाऱ्यांना संरक्षण अधिनियम लागू करण्याची तातडीची मागणी करण्यात आली आहे. अनेक देशांमध्ये आठवड्यात फक्त पाच दिवस बँकिंग सेवा दिली जाते. तसेच भारतामध्ये बँकिंग क्षेत्रामध्ये विविध डिजिटल पर्याय उपलब्ध आहेत. सध्या भारतामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारने विविध शासकीय कार्यालयांमध्ये पाच दिवसाचा आठवडा हा नियम लागू केला असून त्याच अनुषंगाने बँकांमध्येही पाच दिवसाचा आठवडा हे धोरण लागू करावे अशी प्रमुख मागणी करण्यात आली आहे. गेल्या काही महिन्यांपासून बँक संघटनांनी या महत्त्वाच्या समस्या सोडवण्यासाठी सरकार आणि संबंधित अधिकाऱ्यांकडे वारंवार निवेदन दिले आहे. तथापि ठोस कारवाईंच्या अभावामुळे बँक कर्मचारी आणि ग्राहकांचे हित जपण्यासाठी यू एफ बी यूला हे निर्णायक पाऊल उचलावे लागले आहे. ग्राहकांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल आम्हाला खेद आहे आणि त्यांना त्यांचे बँकिंग व्यवहार त्यानुसार नियोजन करण्याची विनंती करतो. बँकिंग क्षेत्रात पुढील व्यत्यय टाळण्यासाठी, या खऱ्या चिंता दूर करण्यासाठी आम्ही सरकारला त्वरित पावले उचलण्याची विनंती करतोय. या निदर्शनाच्या माध्यमातून बँक कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना योग्य न्याय मिळावा, नाहीतर पुढील काळात सदरचे हे आंदोलन अतिशय तीव्र स्वरूपाचे करण्यात येईल. तसेच येणाऱ्या चोवीस व पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दोन दिवसाच्या देशव्यापी संपाचा इशारा या निमित्ताने युनायटेड फोरम ऑफ बँक युनियनच्या माध्यमातून करण्यात आला आहे. धन्यवाद. प्रतिनिधी इरफान बारगीर, C B S News Marathi, Sangli.